एक नवीन वळण लागले.
असं आहे, आता ते कुठल्या आत्महत्या झाल्या ते मला काय माहिती, म्हणजे जे काय तुम्ही म्हणता ना काय रेकॉर्ड जर खोटा आहे काय, ते मला काय माहिती नाही, पण मी जो गेलो होतो तो रिअल होता. आता ते बघतील काय आहे ते आणि चेक करू आम्ही. पुढे
ज्या चिठ्ठ्या सापडल्या त्या चुकीच्या होत्या म्हणून पोलिसांनी गुन्हा दाखल
लाडकी
मला काय माहिती नाही आहे त्यांनी कशासाठी आत्महत्या केल्या तेही माहिती नाही, ते आता चौकशी चालू आहे.
केलाय.
साहेब, आनंदाचा शिधा यावेळेस मिळणार आहे का नाही या का लाडकी बहीण योजनेमुळे?
अजित पवार
ते आता मी काल सांगितलं ना तुम्हाला तिथे, आता सगळ्याच गोष्टी काय एकदम होत नाहीत. आता तुम्ही जर पाहिलं आता आपल्याला 31,500 कोटी रुपयाचं पॅकेज द्यावं लागलं आपल्या शेतकरी बांधवांना ज्या अडचणीमध्ये आहे. परत मागच्या वर्षापासून आपलं लाडकी बहिणीचं जे आहे ते 40-45 हजार कोटीचं चालू आहे. तर काही वेळेला ज्या ओढाताण होत असते ती ओढाताण एकदा दूर झाली की मग चालू करू परत.
अजित पवार यांनी नेते नाही तर साप पाळले आहेत अशी टीका मनोज जरांगे पाटलांनी केली.
अजित पवारांनी साप पाळले अशी टीका केली.
काय
अजित पवारांनी साप पाळले आहेत, नेते पाळले नाही अशी टीका मनोज जरांगेंनी आज केली आहे.
अजित पवारांनी पक्षात साप पाळले अशी मनोज जरांगे टीका करतात.
आता ते अजित पवारांवर टीका करायला लागले.
अरे काय त्याच्या नादी लागणार रे तुम्ही लोक, त्यालाही काही धंदा नाही आणि काय नाही तो, त्याला शिक्षण आहे का, काय आहे, काय त्याला माहिती आहे का? हा तो म्हणतो त्यांनी मला नेता केला, यांनी मला नेता, अरे मला बाळासाहेब ठाकरेंनी नेता केला, तो पण कधी 68 सालामध्ये, 1957 वर्ष 58 वर्ष झाली. आणि त्यावेळेला मी मुंबईतून 2 वेळा महापौर आमदार झालेलो आहे. आणि नंतर या मंडलवरून जेव्हा बाळासाहेबांशी माझं अडचण निर्माण झाली त्यावेळेला मी काँग्रेस जॉईन केली आणि मंडल आयोगाची इथे अंमलबजावणी पवारसाहेबांच्या माध्यमातून केली. त्याला माहिती नाही कोण कधी आलं राजकारणात, कोण. मी 1991ला कॅबिनेट मंत्री झालो महसूल. आता जे मंत्री आहेत ते कोणी त्यावेळेला नव्हते 91मध्ये कुठल्याच मंत्रिमंडळात.
तुम्ही म्हणता काल राष्ट्रवादीच्या बैठकीत अशी चर्चा झाली की chaganbhujbal नाराज झालेत, अजित पवार जे काही बोलले त्यानुसार.
मराठा
हे जे जे आहे ना हे सगळे तुमचे खेळ आहेत, हे सगळे वेगवेगळे. अजित पवार बोलले भुजबळ नाराज, अजित पवार काय मला नाही बोलले, आणि मला काय बोलायचं असेल तर सरळ सरळ बोलले असते. त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आमच्या पार्टीमध्ये की जसं एका समाजाला काही आमदार काही मंत्री त्या समाजाचं प्रतिनिधित्व करून काय त्यांच्यासाठी काम करतात, मी सुद्धा या 35 वर्षापासून शिवसेना सोडलीच ह्या कारणामुळे, मागासवर्गीयांसाठी लढतो आहे आणि ते काम मी कुठेही गेलो तरी ते चालूच राहणार आहे. आणि त्याला कोणाची मला जे आहे मला बंधन नाही आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं तुम्ही तुमचं मत मांडू शकता.
मराठा आणि ओबीसी समाजाचे संबंध खराब करण्याचं काम chaganbhujbal करत असं मनोज जरांगे पाटील म्हणतात.
प्रफुल्ल पटेल देखील म्हणाले की तुम्ही जुने ओबीसी नेते आहात आणि
त्याला म्हणा तू केलंस. आतापर्यंत मराठा समाजाचे एवढे मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, 58 मोर्चे निघाले शांततेनं, कधी या अशा प्रकारचं वितुष्ट निर्माण झालं नाही. पण तू तुझे जे आजूबाजूला असलेले जे आहेत दारूवाले, मटकेवाले, वाळूवाले, त्यांनी उलट पहिल्यांदा बीड शहरामध्ये आमदारांची घरं जाळली. जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, संदीप क्षीर आमदार आहे, जयदत्त क्षीरसागर माजी मंत्री आहेत, त्यांच्या आई खासदार होत्या काकू 2-3 वेळा. त्यांच्या घरातली लहान लेकरं जे मरता मरता वाचले, ते प्रकाश सोळंकी आमदार आहेत, ते एवढंच म्हणाले की ह्या आरक्षणाचा फार फायदा एका दुसऱ्या टक्क्याला होईल, बस तेवढं होऊन त्यांचं घर जाळलं. त्या अमरसिंग पंडितच्या घरावर दगड फेकले, हॉटेल जाळले. आणि मग chaganbhujbal तिथे गेला आणि मग याच्यामध्ये म्हटलं की नाही, आता मी गप्प बसणार नाही. तू काय महाराष्ट्राला वेठीस धरणार काय ह्या दारूवाल्या मटक्यावाल्यांच्या दादाला बरोबर घेऊन? आणि तू काय मराठा समाजाचा नेता आहे का? मराठा समाजाचे खूप नेते आहेत. अरे पवार साहेब, अजितदादा, अशोक चव्हाण आहे, पृथ्वीराज चव्हाण आहे, इथे एकनाथ शिंदे आहेत, नारायणराव राणे आहेत, कित्येक आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, याच्यातले या केंद्रातले मंत्री अनेक आहेत ना. इथे आतापर्यंत समजदारीने वागले आणि राज्यातील सर्व मागासवर्गीय आणि सर्व समाजांना घेऊन त्यांनी राज्य सांभाळलं. तुला काहीच समजत नाही, आरक्षण कशासाठी समजत नाही. तुला फक्त मराठा समाज, माझी लेकरं बाळ, माझे लेकरं, मराठा समाजाला आरक्षण दिलंय, त्याला आमचा विरोध नाही, पण तू मुद्दाम होऊन वितुष्ट वाढवतोय. OBC मध्येच मला यायचं आहे, नाही तर EWS आहे, 10% आणखी मराठा समाजाला स्पेशल आरक्षण दिलं तरी सुद्धा तुला ही दुश्मनी वाढवायची आहे, वितुष्ट वाढवायची आहे, दंगे घडवायचे आहेत तुला, म्हणून हे तू सगळे प्रकार करतोय.
प्रफुल्ल पटेलांनी तुम्ही म्हटलेत की भुजबळ साहेब जुने नेते आहेत, OBCची त्यांना जाण आहे, राज्य शासन योग्य निर्णय घेईल, त्यामुळे कुठंतरी तुमच्या भूमिकेशी ते सहमत दिसत आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही अनेक
असं आहे की मनातून सगळेच माझ्या भूमिकेशी सहमत आहे, कारण मराठा आरक्षण दिल्यानंतर आणि विशेषतः त्याच्याही अगोदर मोदी साहेबांनी EWSचं आरक्षण दिल्यानंतर खरं म्हणजे सगळ्या देशातले प्रश्न मिटले.
पटेल समाज, पाटीदार, गुर्जर, जाट सगळे प्रश्न मिटले. पण आता हा दारूवाल्यांचा लीडर, वाळूवाल्यांचा लीडर हा आता पुढे लिडरशिप करायला आणि लढाई मारामारा करायला आणि देशातलं वातावरण बिघडवण्यासाठी कारणीभूत झाला.
तुमच्या वयाचा देखील विचार न करता ते कुठल्याही शब्दामध्ये तुमच्यावर टीका.
अहो त्याला अक्कलच नाही तर तो काय, त्याच्याकडून तुम्ही सुसंस्कृतपणाचा कशी काय अपेक्षा करू शकता? ज्याला शिक्षण नाही, ज्याला सुसंस्कृतपणा नाहीच, तो लोकांना मारतो काय झालं?
शेवटचा प्रश्न, तुम्ही शिवसेनेतून एक राजकीय कारकीर्द सुरू केली, मात्र आज त्याच शिवसेनेला घेऊन सर्वोच्च न्यायालयापर्यंत कुठेतरी सुनावणी सुरू झाली, कसं पाहता या सगळा?
भुजबळ साहेब, तुम्ही
ठीक आहे, आता सुप्रीम कोर्टचा निर्णय घेईल ना, कोर्टावर सगळ्यांनीच निर्णय विश्वास ठेवायचा आहे कोर्टावर.
भुजबळ साहेब, तुम्ही म्हटले की जरांगे पाटील मराठ्यांचे नेते नाही, मात्र मुंबईमध्ये मराठा समाज एकवटण्यामध्ये ते यशस्वी झाले.
अरे काय यशस्वी, दारूवाल्यांनी मटकेवाल्यांनी माणसं गोळा केली, कसं यशस्वी झाला?
सर, लाडली लाडली.